आयुष्याची माती करणाऱ्या या सवयी आजच सोडा नीट पारख केल्याशिवाय कोणालाही जवळ करू नका आपला कोणावर ठेवलेला आंधळा विश्वास हा आपल्याला अडचणीत आणू शकतो आपल्या आयुष्यात येणारी लोक ही नेहमी पारखून घ्या घरातल्या खाजगी गोष्टी कधीही कोणाला सांगू नका लोक पाठीमागे मस्करी करतात आणि कधीकधी गैरफायदा देखील घेतात कधीच कोणाला जामीन राहू नका पोलीस स्टेशनची पायरी आपल्याला चढायला लागू नये याची काळजी घ्या आणि आपले आजूबाजूचे लोक हे नेहमी सज्जन आणि सद्वर्तन करणारे असावेत याची काळजी घ्या उधार दिलेले पैसे मागण्यास लाज बाळगू नका तुम्ही पैसे उधार देऊन ते मागण्यास तुम्हाला संकोच वाटला तर तुमचे पैसे बुडाले म्हणून समजा तुमच्या पगाराचा आकडा कधीच कोणाला सांगू नका तुमच्या पगाराच्या आकड्यावरून लोक तुमची किंमत ठरवतात तुम्हाला मानसन्मान किती द्यायचा आहे ठरवतात तुमच्याकडे असणारे स्किल्स कौशल्य ज्ञान हे कधीही फुकट वाटू नका त्याचा योग्य तो मोबदला घ्या आजकाल फुकट मिळणाऱ्या गोष्टींची किंमत ही कोणालाच नसते सोडून गेलेल्या व्यक्तीसाठी जास्त काळ शोक करत बसू नका तुमच्याजवळ जे आहेत त्यांची काळजी घ्या तुमच्या शोक करण्याने तुमच्या आयुष्यातून निघून गेलेली व्यक्ती ही परत येत नाही म्हणून आपल्याजवळ जे आहे ते जपायला शिका तुमच्या भावनांना योग्य वेळी वाट मोकळी करून द्या नाहीतर भावनांचा विस्फोट होतो किंवा मग मनामध्ये भावना साठवून ठेवल्याने तुमची मानसिक स्थिती बिघडून शकते आणि तुम्हाला अधिक अडचणीचा सामना करावा लागू शकतो देवावर विश्वास ठेवा अथवा ठेवू नका पण माणुसकी कधीही सोडू नका आपण जपलेली माणुसकी यातच आपलं देवदेव करणं आलं माणुसकीने वागलात तर कुठल्याही देवाला जाण्याची गरज नाही सोशल मीडिया टी व्हीवरील मालिका चित्रपट यामध्ये दाखवलेल्या सगळ्या गोष्टी खऱ्या नसतात वास्तवातल्या नसतात त्या आभासी असतात हे कायम लक्षात ठेवा त्यांच्या आहारी जाऊ नका सतत तक्रार करणे रडणे बंद करा ते कोणालाही आवडत नाही तुमच्या आशा करण्याने तुम्ही स्वतः नकारात्मक आहात हे दिसतं आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरणही नकारात्मक करून टाकता मूर्ख लोकांच्या नादी लागू नका आणि आपला वेळ वाया घालू नका मूर्ख लोकांचा मालक होण्यापेक्षा शहाण्या लोकांचा नोकर होणं कधीही चांगले कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नका अति सर्वत्र वर्ज येतं मग ते कुठल्याही बाबतीत असो आपलं पिणं असो आपली वागणूक असो आपल्या समाजातील वर्तन असो कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका विश्वासघात होऊ शकतो कलयुग आहे इथे कोणी स्वार्थाशिवाय तुमच्याजवळ येणार नाही विनाकारण स्तुती करणारे जवळीक सांगणारे यांचे सुप्त हेतू ओळखा ते वेळेत ओळखले नाही तर तुमचं नुकसान होऊ शकतं तारुण्य परतून येत नाही तारुण्यात बेछूट वर्तन करू नका सगळ्या गोष्टीचा आनंद घ्या परंतु आपण कुठल्याही चुकीच्या कामात किंवा अडचणीत सापडून आपलं आयुष्य बर्बाद करू नका तुमच्या आणि तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यात येणारी नी माणसं नीट पारखा पारखण्यात चूक झाली तर आयुष्य बर्बाद झालेच म्हणून समजा स्वतःच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडा काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा रिस्क घेऊन काम करा रिस्क घेतल्याशिवाय तुम्हाला यश मिळणार नाही आळसामुळे आपले व्यक्तिमत्व कर्तृत्व आणि बुद्धी नेहमीच मागे राहते आळस चटकून कामाला लागा तर आयुष्यात पुढे जाल तुमच्या मनात न्यूनगंड बाळगू नका स्वतःला कमी लेखण्याने स्वतःचा आत्मविश्वास कमी होतो आणि आत्मविश्वास कमी झाला तर तुम्ही समाजात आणि चार लोकांमध्ये वावरू शकत नाही व्यसन माणसाची शारीरिक मानसिक आर्थिक आणि हानी करते आणि ती कधीही भरून न निघणारी असते म्हणून व्यसन टाळा सतत चिंता आणि काळजी करू नका आयुष्य खूप सुंदर आहे ते आनंदाने जगा सततची चिंता आणि काळजी करून तुम्ही आजार पण मागे लावून घेतात विशेषत स्त्रियांमध्ये टेन्शन आणि चिंता यामुळे आजार वाढतात नेहमी कुणाच्या तरी धाकात राहणे सांगकाम्यासारखे कामे करणे सोडून द्या स्वतःची वेगळी ओळख निर्माण करा स्वतःला गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिल्याने अहंकार निर्माण होतो आणि अहंकाराने दुर्गती सुरू होते त्यामुळे स्वाभिमान बाळगा पण अहंकार नको रागात उचललेले पाऊल हे नेहमी चुकीच्या दिशेने घेऊन जाते म्हणून नेहमी आपले डोके शांत ठेवा आणि मन स्थिर असू द्या आर्थिकरित्या साक्षर बना नाहीतर कितीही पैसा आला तरी त्याची बचत आणि गुंतवणूक न होता परिस्थिती आहे तशीच राहते काम क्रोध लोभ मद, मस्तर मोह हे माणसाचे शत्रू आहेत यापासून स्वतःला कसं वाचवता येईल ते बघा पॉर्न व्हिडिओ पाहू नका पाहत असाल तर ते पाहणे बंद करा सतत पौर्ण व्हिडिओ पाहण्याने तुमची मानसिकता बिघडू शकते आणि तुमचे वर्तन चुकीचे होऊ शकते विवाहबाह्य संबंध ठेवू नका आणि नको त्या आजारांना ओढून घेऊ नका आणि महत्त्वाचं म्हणजे आपलं सांसारिक आयुष्य उधळून लावू नका वायफळ खर्च करू नका नको असलेल्या गोष्टी खरेदी करून पैसा वाया घालू नका वाईट सवयीचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे आपली वाईट संगत म्हणून आपली संगती नेहमी चांगली ठेवा आपल्या आजूबाजूला चांगले लोक असू द्या मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद